चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी मुख्य सेविकेचे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय आणि असे प्रश्न घेतोय मी जे हटके आहे, जे करण्याची तुम्हाला गरज आहे. बऱ्याच वेळेस बऱ्याच संदर्भ पुस्तकामध्ये आपल्याला थोडंसं सापडायला वेळ लागतो आहे, पण हे प्रश्न केले तर मला वाटतं तुमचा स्कोर नक्कीच वाढणार आहे. तीस प्रश्न आपण बघणार आहे. यामध्ये मग icds act आहे, icds च्या स्कीम आहे, पोषण अभियानासंदर्भात काही प्रश्न आहे, काही प्रश्न संगणकासंदर्भात आहे. म्हणजे जो तांत्रिक आपल्याला भाग आहे, तांत्रिक खरं बघितलं तर चाळीस प्रश्न तुम्हाला असणार आहे, ज्यामध्ये संगणकाचे दहा आहेत आणि ते तीन तीस प्रश्नाची ही टेस्ट पेपर आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्यांनी ऍप डाउनलोड करा. काही अडचण आली तर हा नंबर आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. मुख्य सेविका नवीन बॅच, तांत्रिक बॅच तुमच्यासाठी चालू आहे. सात नंबरचा प्रश्न संच, याच्या आधीचे सहा प्रश्न संच त्यावर लेक्चर झालेले आहेत. या पीडीएफ तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल केले आहे आणि ज्या विद्यार्थी मैत्रिणी टेस्ट पेपर घेत आहेत व्हॉट्सअपला त्यामध्ये सुद्धा हे तुम्हाला भेटतं आहे. हे सगळे टेस्ट मी आप देतो आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना यामध्ये कशाचा समावेश होतो हा प्रश्न आहे ना, वेगवेगळ्या पद्धतीने विचारला जातोय, कारण याच्यामध्ये म्हणजे असे चार प्रश्न तयार होतील, वेगवेगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत आणि ते आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. इथे दिले मग किशोरी शक्ती योजना, अंगणवाडी केंद्रे, पूरक पोषण कार्यक्रम, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, बघा बरं. मग खाली ऑप्शन आहे अ ब क ब क अ ब वरील सर्व. icds कधी सुरू झाली पाठ पाहिजे, तारखेसहित माहीत पाहिजे. icds योजना त्यावेळेस पंतप्रधान कोण होते माहीत पाहिजे. आजही जे गावा खेड्यातल्या अंगणवाड्या सगळ्या चालतायत ते icds अंतर्गत. तुम्ही कुठेही बघा, अंगणवाडीच्या वरती लिहिलेलं असतं एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत. बघा यामध्ये किशोरी शक्ती योजना आहे, काही विषय नाही. अंगणवाडी केंद्र याच्यात आहेत, पूरक पोषण कार्यक्रम याच्यात आहे, मात्र जे कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय का हा विषय वेगळा आहे, हा icds च्या अंतर्गत नाहीये, हे लक्षात घ्या. हा icds च्या अंतर्गत नाहीये. अ ब क हे तुमचं उत्तर असेल. हे फसवणार आहे. ज्यांचा अभ्यास कमी आहे ते काय करतील, वरील सर्व. तसं नाही चालत, टोले मारून पोस्ट निघत नसतात. एकोणवीसशे ब्याण्णव मध्ये आणि मग माझं बरोबर येऊ दे, माझं बरोबर येऊ दे, कसं काय, असं नाहीये, मेहनत घ्यावी लागते. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना तिने काय केलं, बालकामगारांवर प्रतिबंध करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कार्यक्रम ज्याला इपेक असं म्हटलं जातं याची सुरुवात केली. त्यामध्ये सहभागी होणारा पहिला देश बघा, बाल कामगारांवर प्रति प्रतिबंध करण्यासाठीचा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम, त्यावर मध्ये पहिला देश कोणता सहभागी झाला होता?
हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे, हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. ऑस्ट्रेलिया, चीन, भारत, इंग्लंड असे ऑप्शन तुमच्या समोर आहे आणि आपला आपल्यासाठी अभिमानास्पद असेल तर मग चीन तर नसणारच आहे, तो भारतच आहे. बघा प्रश्न प्रश्नामध्ये ना दर्जा आहे, प्रश्नामध्ये क्वालिटी आहे आणि प्रश्नामध्ये ना तुम्हाला संशोधन आहे. जे प्रश्न विचारले गेले त्या टाईपचे प्रश्न या ठिकाणी मी तयार केले आहेत, स्वतः बनवलेले प्रश्न तुमच्या समोर आहे. महिला संरक्षणासाठी कौटुंबिक हिंसा अधिनियम दोन हजार पाच, महिलांना कोणता हक्क प्राप्त झालेला आहे? सुरक्षित नोकरी, सुरक्षित आरोग्य, सुरक्षित घर, सुरक्षित ठेवी, कौटुंबिक हिंसाचाराविरुद्ध कायदा. तीन नंबरचा प्रश्न काय? सगळ्यात महत्वाचं सुरक्षित घराचा हक्क आहे. ती महिला तिच्या घरात राहू शकते, सासरच्या, ओके, तिला तिथे तिला हक्क आहे की हे घर माझं आहे, तुम्हाला नाही राहायचं तुम्ही जा निघून. ती नवऱ्याला सांगू शकते की मला राहायचं इथे आणि मी सुरक्षित पाहिजे या ठिकाणी. मग संरक्षण अधिकारी वगैरे त्या तरतुदी आहेत. माता मृत्यू दर म्हणजे काय? किती जीवित जन्मामागे मृत्यू पावणाऱ्या मातांची संख्या, माता मृत्यू दर, बाल मृत्यू दर वारंवार प्रश्न आहे. व्याख्येवर प्रश्न आहे, त्याचं प्रमाण किती त्यावर प्रश्न आहे. एक हजार, दहा हजार, एक लाख, शंभर, शंभर नाही, एक लाख, एक लाख जीवित जन्मामागे मृत्यू पावणाऱ्या माता ज्या असतात त्यांचं प्रमाण म्हणजे माता मृत्यू दर असतं. आपण आता बऱ्यापैकी जी संस्थात्मक प्रसूती आहे त्या बळावर किंवा नवीन आधुनिक टेक्नॉलॉजी सगळे आपण बघतोय, आरोग्य सुविधा बघतोय, त्याच्या जीवावर आपण हे प्रमाण फार खाली आणलेलं आहे. हे आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. शालेय पोषण आहार योजनेचं उद्दिष्ट कोणतं? बालमजुरीला आळा घालणे, शाळेतील मुलांची उपस्थिती वाढवणे, बघा कुपोषण थांबविणे, मुलांना मानसिक आधार देणे. शालेय पोषण आहार योजनेचं तुम्हाला उद्दिष्ट विचारलेलं आहे. पाच नंबरचा प्रश्न आहे आणि जमलं पाहिजे. बघा आता बालमजुरीचा विषय आहे का? बालमजुरी याचा जास्त संबंध नाहीये. शाळेतील मुलांची उपस्थिती वाढवणे, खरं म्हणजे आम्ही तो इफेक्ट पडतो पण मुख्य उद्दिष्ट ते नाहीये. मानसिक आधार याचा काही संबंध नाही. कुपोषण थांबवण्यासाठी बघा पोषण आहार देतोय म्हणजे काय, आम्ही खायला देतोय त्यांना. कुपोषित मुलांची संख्या कमी करण्यासाठी मुख्यत्वे हा कार्यक्रम आहे. लॉजिकल प्रश्न आहे, चुकायला नको. बाल न्याय अधिनियम दोन हजार अंतर्गत विधी संघर्षग्रस्त बालकांसाठी राज्यामध्ये कोणती गृह उभारले गेले? विशेष गृह, बालगृह, अनाथालय, सेवागृहे.
बाल न्याय अधिनियम दोन हजार विधी संघर्षग्रस्त बालकांसाठी. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय उभारलं गेलं? विशेष गृहांची स्थापना या ठिकाणी केली आहे. विशेष गृह जे म्हणतोय आपण ती उभारल्या गेली हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय, सुकन्या समृद्धी खाते या योजनेअंतर्गत मुलीच्या बँकेतील खात्यामधून तिच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर किती रक्कम काढता येणार आहे? बघा काय म्हटलंय, सुकन्या समृद्धी खाते योजना आहे, मुलीच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर किती टक्के रक्कम काढता येणार? पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर. म्हणजे तिचं आपण लग्न करू शकतो, तिचं शिक्षण बारावी पर्यंत किमान पूर्ण झालेलं आहे तेव्हा कोणता ऑप्शन आहे, तेव्हा पन्नास टक्के रक्कम काढता येणार आहे. बघा बरं, अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मग नंतर पुढे लग्नाच्या वेळेस किती काढता येईल तो विषय वेगळा आहे. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणवीसशे छप्पन्न कलम एकवीस, संरक्षण गृह स्थापन करणे, वेश्यागृह चालवणाऱ्यास दंड व शिक्षा, वेश्यांचा व्यापार करणाऱ्यास शिक्षा, शिक्षेविरुद्ध न्यायालयामध्ये दाद मागणे. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम आहे एकोणीसशे छप्पन्न कलम एकवीस काय म्हणते बघा, ही कायदे कायद्यांवर प्रश्न येतात, काही महत्वाचे कलम तुम्हाला करावे लागतील. कलम एकवीस जे म्हणताय ना, संरक्षण गृहांची स्थापना करणे आहे, ज्या अनैतिक व्यापारामध्ये त्याचे बळी ठरलेले जे काही व्हिक्टिम्स आहेत त्यांच्यासाठी. नागरी हक्क संरक्षण कायदा एकोणीसशे पंचावन्न नुसार विशिष्ट कृत्य हे या कायद्यानुसार गुन्हा आहे. नागरी हक्क संरक्षण कायदा एकोणीसशे पंचावन्न, मी तुम्हाला या प्रत्येक कायद्यावर एक स्वतंत्र पीडीएफ दिलेली आहे, त्याच्यावर एक स्वतंत्र लेक्चर घेतलेलं आहे. तुमच्या महिला बालविकास भरतीच्या मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये ते लेक्चर्स अवेलेबल आहेत तांत्रिकच्या फोल्डरमध्ये. मग गुन्हा आहे विशिष्ट कृत्य हे कोणतं कृत्य जे अस्पृश्यतेच्या हेतूने केलेलं असेल, ते कोणत्या हेतूने केलेलं असलं तरी ते वाईट हेतूने केलेलं असणं आवश्यक आहे. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. हे कृत्य जर अस्पृश्यतेच्या हेतूने केलेलं असेल तर ते गुन्हा आहे. बघा, अस्पृश्यतेच्या हेतूने केलेलं कृत्य असेल तर ते गुन्हा आहे. गोपाळ गणेश आगरकर आहे. बालविवाह ही सामाजिक प्रथा बंद करण्यासाठी केसरीमध्ये अग्रलेख लिहितायत आजी आणि बाजू मांडता आहेत. काय म्हणतायत ते की समाजाने ही प्रथा दूर करावी, कायद्याने दूर करावी, स्त्री शिक्षणाचा प्रसार करून करावी, हिंदू धर्माने पुढाकार घ्यावा. बालविवाह प्रथेच्या विरोधामध्ये आगरकरांचं मत आहे. अग्रलेखामध्ये लिहिलंय त्यांनी, केसरीमधला त्यांचा अग्रलेख आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. त्यांचं म्हणणं होतं की कायद्याने ही प्रथा बंद केली पाहिजे.
समाजाने सुरू केली आहे, समाजाकडून बंद होणं एवढी सोपी नाहीये, कायद्याने बंद करावी लागेल. आणि तुम्हाला जर तुमचा स्कोर वाढवायचा असेल तर तुम्हाला abhyas katta ॲपवर येऊन तो वाढवावा लागेल. तो वाढेल. तुम्ही एकदा ॲप डाउनलोड केलं, ॲपवरचे लेक्चर बघायला लागलात की वाढेल तो. मुख्य सेविका फुल बॅच तुम्हाला या ठिकाणी घेता येईल, ज्यामध्ये सगळी तयारी तुमची करून घेतोय आपण, म्हणजे तांत्रिक आणि नॉन टेक्निकल. एक महिना, दोन महिना, तीन महिना तुमच्यासाठी ऑप्शन आहेत. तांत्रिकची बॅच आहे, त्याच्यामध्ये फक्त टेक्निकल ऐंशी गुणांचं आपण कव्हर केलेलं आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला टेस्ट पेपर पाहिजे असेल, सगळे नोट्स पाहिजे असतील या नंबरला मेसेज करा. मुख्य सेविकेच्या नोट्स पाहिजे, मुख्य सेविकेचे टेस्ट पेपर पाहिजे, त्याचे डिटेल्स भेटून जातील आणि तुम्हाला व्हॉट्सअपला त्या नोट्स आणि टेस्ट पेपर मिळतील. पुढे मी जातोय. महिलांविरोधी जागतिक हिंसाचार निर्मूलन दिवस कधी साजरा करण्यात येतो? बघा बरं, महिलांविरोधी, आता हे दिवस आहे ना, महिला बालक सगळंच माहित पाहिजे, राष्ट्रीय, राज्य, आंतरराष्ट्रीय पातळीवरती. इथे जागतिक हिंसाचार निर्मूलन दिवस म्हटले, महत्वाचंच आहे ना महिलांविरोधी. तुम्ही महिला बालविकास विभागाची भरती तिची तयारी करताय. या ठिकाणी दिले पंचवीस नोव्हेंबर, आठ मार्च, बारा जुलै, दहा डिसेंबर. अकरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचे, उत्तर जमली पाहिजेत. कोणता आहे? पंचवीस नोव्हेंबर हा महिलांविरोधी जागतिक हिंसाचार निर्मूलन दिन आहे. क्वाशी ऑर्कर हा रोग हे कशाच्या कमतरतेमुळे होतोय? प्रथिन, कार्बोदके, कर्बोदके, स्निग्ध, जीवनसत्वे. महत्वाचं बरं का, म्हणजे थोडंसं कुपोषितपणा जो म्हणतोय आपण त्याला, त्याचा हा भाग आहे. क्वाशिऑर्कर इंग्रजी शब्द आहे, इंग्रजी शब्द आहे. हा रोग जो होतोय ना तो प्रथिनांच्या कमतरतेमुळे होतो आहे. मग प्रथिनं कशामधून भेटतात तुम्हाला माहिती आहे? प्रथिनांचे चांगले स्रोत कोणते मला सांगा बरं. सगळ्यात जास्त प्रथिने कशात असतात? ते सोयाबीनचे ते वडे माहिती? सोयाबीन सगळ्यात जास्त प्रथिने. सर्वसाधारण व्यक्तीसाठी शाकाहारी समतोल आहारामध्ये प्रतिदिन किती ग्रॅम तृणधान्य असलं पाहिजे? थोडेसे पोषण आहार, पोषण अभियान त्याचे संबंधित काही मुद्दे. सत्तर ग्रॅम, शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम, चारशे ग्रॅम. एक सर्वसाधारण व्यक्ती आहे, प्रौढ व्यक्ती आहे. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तर किती ग्रॅम तृणधान्य? चारशे ग्रॅम तृणधान्य या ठिकाणी असले पाहिजे. थायमिन अभावी होणारा कोणता रोग कमी शिजवलेला व न सडलेला तांदूळ खाल्ल्याने दूर करता येतो? थायमिन अभावी होतो आहे, पण तो दूर करायचा असेल तर कमी शिजवलेला आणि न सडलेला तांदूळ खा, तो रोग दूर होणार. चौदा नंबरचा प्रश्न आहे काय? बेरीबेरी, मुडदूस, झिरोप्थॅल्मिया, पेलाग्रा, तो रोग बेरीबेरी आहे. बेरीबेरी म्हटलं की ब जीवनसत्वाच्या अभावामुळे आपण म्हणतो आहे आणि त्यावरचा हा उपाय आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच या हेतूने करण्यात आला.
आता हा आर टी I वरचा प्रश्न तुम्हाला निश्चितपणे आला पाहिजे. शासनाच्या कार्यामध्ये पारदर्शकता आणायची, जबाबदारी वाढावी, नोकरशाहीवर जनतेचा अंकुश निर्माण व्हावा, भ्रष्टाचार रोखला जावा, लोकशाही खऱ्या अर्थाने जनतेशी कार्यान्वित व्हावी. खाली तर वरील पैकी सर्व दिलेलं नाहीये, म्हणजे थोडंसं जपूनच हा जपूनच काम करावं लागेल. मग या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, पहिला मुद्दा पारदर्शकता आणि जबाबदारी हे तर आहेच, काही विषय नाहीये. नोकरशाहीवर अंकुश असं काही नाहीये बघा. नोकरशाहीवर म्हणजे जनता असं नाही, हा इथे होत नाही. हा भ्रष्टाचार रोखायचा आहे, जनतेसाठी लोकशाही आली पाहिजे. अ क ड म्हणतोय मी, ब बघ लगेच असं थोडंसं आपलं एलिमिनेशन करता आलं पाहिजे, नाहीतर वरील सर्व तसं नाही चालणार. थोडं वाचन असेल, थोडा अभ्यास असेल, मग या गोष्टी आम्हाला सोप्या जातात. आणि ते वाचायला शिका किंवा लेक्चर बघायला शिका, नोट्स काढायला शिका, होईल आपोआप एका दिवसात तुमचा स्कोर वाढणार नाहीये. ओके, परीक्षा कधी आहे याच्यापेक्षा माझा किती अभ्यास झालाय याच्याकडे फोकस केलं तर तुमचं कल्याण आहे. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा, दंडाधिकाऱ्यांनी दिलेल्या अंतिम निर्णयावर कोणाकडे दाद मागता येईल? कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा. दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, विशेष न्यायालय, सत्र न्यायालय, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. अंतिम निर्णयावर कोणाकडे दाद मागता येईल? सत्र न्यायालयामध्ये. बघा बरं का, जो काही इथे दंडाधिकारी देत आहेत त्याच्या विरोधामध्ये अपील करणं म्हणूया आपण, जे डायरेक्ट न्यायालयामध्ये करता येणार आहे. पुढे जातोय. भारतीय संविधानातील कोणता भाग आहे महिलांच्या सन्मानाला न शोभणाऱ्या प्रथांचा त्याग करायला सांगतो? बरं, प्रश्न कसे, अगदी हृदयाच्या त्या टोकापासून सांगायचं आहे, तळापासून सांगायचं आहे की प्रश्न कसे आहे. मला प्रश्न आवडतायत का? आवडत असतील तर नक्कीच लेक्चर्सला लाईक करणं, शेअर करणं, आपल्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवणं मला वाटतं महत्वाचं आहे, कारण त्यांनाही याचा फायदा होईल. महिलांच्या सन्मानाला शोभा न देणाऱ्या प्रथा आहे का, त्यांचा त्याग करा. मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य, प्रस्तावना, राज्याच्या उद्दिष्टांची मार्गदर्शक तत्वे. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हणतो आम्ही, भारतीय संविधानातला कोणता भाग आहे महिलांच्या सन्मानाला न शोभणाऱ्या प्रथांचा त्याग करायला लावतोय? तो मूलभूत कर्तव्यांचा भाग आहे. पुढे जातोय मी. हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट व्यतिरिक्त कोणत्या कायद्यामध्ये हुंड्याविरुद्ध तरतूद आहे? हुंड्याविरुद्धची तरतूद असणारे कायदे कोणकोणते? भारतीय साक्ष अधिनियम अठराशे बहात्तर, फौजदारी व्यवहार संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर, भारतीय दंड संहिता अठराशे साठ, आता ही नावं बदलली, न्याय संहिता वगैरे आपण म्हणतो.
पण हुंड्याविरुद्धच्या तरतुदी आहे ते फक्त एका कायद्यात नसतं, त्याला इतर कायद्यांचे म्हणजे गुन्हे दाखल करण्यासाठी ना इकडचे आधार घ्यावे लागतात प्रत्येक कायद्याला. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. आणि यस, साक्ष अधिनियम सुद्धा इथे लागतो, व्यवहार संहिता, सीआरपीसी ऍक्ट सुद्धा इथे लागतो आणि जो दंड संहिता, न्याय संहिता आहे तो सुद्धा या ठिकाणी कामाला येतो. वरीलपैकी सर्व. कौटुंबिक हिंसाचार ही मानवी हक्काची बाब आहे असं कशात मान्य केलं गेलं? हे बघा, महिलांसंदर्भातले कायदे आहे. आता मी तुम्हाला जे जे माझं बेसिक लेक्चरमध्ये शिकवलं गेलं नाही, जे कव्हर नाही करता आलं, ते मी प्रश्नांच्या माध्यमातून कव्हर करतोय. आणि मला वाटतं प्रत्येक प्रश्नपत्रिका वाचली पाहिजे, सोडवली पाहिजे, मी दिलेली. नक्कीच तुमचं स्कोर वाढणार आहे, निश्चितपणे वाढणार. मी म्हणत नाही मीच घेतोय तेच प्रश्न परीक्षेला येतील, अजिबात नाही, तसं होतही नसतं. पण काही देतील, काही त्याच्याशी निगडीत येतील निश्चितपणे. ओके, पुढे मी जातोय. कौटुंबिक हिंसाचार, रिओ डिक्लेरेशन, व्हिएन्ना अवॉर्ड एकोणीसशे चौऱ्याण्णव, रामसर कन्व्हेन्शन. आता रामसर कन्व्हेन्शन म्हटलं की तुम्हाला लगेच थोडंसं पर्यावरणात घुसावं लागतं, त्याच्यामुळे तो मुद्दा कट होऊन जातो. म्हणजे काटाकाटी करता आली पाहिजे तुम्हाला. रिओ म्हटलं की रिओ समिट वगैरे ते थोडंसं पर्यावरणाशी निगडीत आहे, लगेच लक्षात आलं पाहिजे. मग राहिलं काय, व्हिएन्ना अवॉर्ड एकोणीसशे चौऱ्याण्णव, महिला हिंसाचार मानवी हक्काची बाब आहे असं त्यामध्ये ठरलं. सरस्वती जोशी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाने सामाजिक संस्था स्थापन करतायत? स्त्री विचारवती, सार्वजनिक सभा, सत्यशोधक सभा, सभा परमहंस सभा. सरस्वती जोशी पुणे या ठिकाणी कोणती सामाजिक संस्था? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्त्री विचारवती सरस्वती जोशींची संस्था माहीतच असली पाहिजे. एकोणीसशे एकोणनव्वदची मुंबईची शारदा सदन हे जनरल आहे, हा प्रश्न चुकणार नाही. शारदा सदन महिलांसंदर्भातल्या संस्था आहे, माहित पाहिजे. सावित्रीबाई फुले, पंडित रमाबाई, आनंदीबाई जोशी, रमाबाई रानडे. बघा तुम्ही पहिले तर हे दोन पहिले कट करणार, पुढचा मुद्दा तुमचा रमाबाईंचा आहे. हे तुम्हाला सांगितलं, दोन रमाबाईंमध्ये कन्फ्युज होऊ नका. पंडित रमाबाई यांची शारदा सदन आहे. बघा, अंगणवाडी पर्यवेक्षिका टेस्ट सिरीज तुमच्यासाठी पब्लिश केली आहे, abhyas katta ऍप्लिकेशनवर सुद्धा आहे त्या कोर्सेसमध्ये, आणि तुम्हाला व्हॉट्सअपला सुद्धा भेटणार आहे. हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. डेमो टेस्ट पेपर आणि क्यू आर कोड तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला ते पटलं, तुमच्या याच्यात बसलं की बाबा यस ओके आहे, मला असंच पाहिजे, तर मग तुम्ही ते घेऊ शकता. बघा, स्त्री मुक्ती संदर्भात कोणते कार्य नाही, कोणाचे कोणी कार्य केले नाही असाही प्रश्न असतो. यस, महादेव गोविंद रानडे, गोपाळ गणेश आगरकर, धोंडो केशव कर्वे, बावीस नंबरचा प्रश्न, कोणी कार्य केले नाही. आता खरं म्हणजे असं म्हणणं चुकीचं आहे.
रानडे यांनी केलंय, कर्वे यांनी केलंय, गोपाळ गणेश आगरकरांनी तो लेख लिहिला होता, म्हणजे कार्य झालंच ना. त्यांनी उत्तर दोन दिलंय, मी तेवढा सहमत नाहीये, मी याचं उत्तर चार देईल. कारण की बघा, गोपाळ गणेश आगरकर यांनी सुद्धा जे लेख वगैरे लिहिले होते कार्यच ते. तुम्ही काही फक्त रस्त्यावरून आंदोलन करावे किंवा मोठे मोठे संस्था स्थापन कराव्या म्हणजेच कार्य होतं असं नाहीये. त्या संदर्भात तुम्ही बोलतायत, जनजागृती करताय, ते सुद्धा कार्यच आहे असं माझं मत. डिप्रेस क्लासेस मिशनच्या संदर्भात कोणती विधानं बरोबर आहे? एकोणीसशे दहा मध्ये मुरळी प्रतिबंधक सभा, एकोणीसशे बारा मध्ये अस्पृश्यता निवारण परिषद, पुणे येथे अहिल्याश्रम समता संघ. आता डिप्रेस क्लासेस मिशन कोणाची संस्था हे मी तुम्हाला सांगत नाही, ती कधी स्थापन झाली हे मी तुम्हाला सांगत नाही. ते म्हणाला असं का हो मास्तर? कारण की तुम्हाला ते ऑलरेडी माहिती आहे, ज्यांना माहित नाही त्यांनी समजायचं आपण लय पाण्यात आहे. थोडक्यात सोप्पं बघा, एकोणीसशे दहाची मुरळी प्रतिबंधक सभा यस, एकोणीसशे बाराची अस्पृश्यता निवारण परिषद त्यांनी भरवली यस, पुणे येथे अहिल्याश्रम स्थापन केला यस, समता संघ यांचा नाहीये, मग कुणाचा आहे ते माहित पाहिजे. मग यांचा नाही तर कुणाचा आहे? जर तुम्ही जीकेचे लेक्चर बघितले असतील आपले इतिहासावरचे, समाजसुधारकावरचे, तर मग या प्रश्नाची उत्तर तुम्हाला धाड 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 देता येते आणि देता आली पाहिजे जर तुमची पोस्ट तुम्ही पक्की समजत असाल तर. स्त्री पुरुष तुलना या पुस्तकामध्ये स्त्रियांवरील अत्याचाराला वाचा कोणी फोडली? आता हे पुस्तक जर माहित नसेल तर मी तुमची माफी मागतो. क्रांतिकारी हे पुस्तक आहे स्त्री पुरुष तुलना. आजही असं इतकं प्रखर लेखन करायला कोणी धजावत नाही, त्या काळात केलं आणि ते ताराबाई शिंदे यांनी केलं. इंटरनेटच्या माध्यमातून संगणक जगातील इतर संगणकाशी जोडण्यासाठी उपयुक्त असलेलं ऍप्लिकेशन कोणतं? P I M, browsers, R O M, portal. इंटरनेटच्या माध्यमातून संगणक जगातल्या इतर संगणकाशी जोडण्यासाठी उपयुक्त ऍप्लिकेशन, पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ते ब्राउझर्स असं आपण त्याला म्हणतो. ब्राउझरच्या माध्यमातून आपण इतरांशी जोडले जातो. माणसाप्रमाणे विचार करण्याची क्षमता कोणत्या संगणकामध्ये आली? बघा, संगणकाच्या पिढ्यांवर मी तुम्हाला ऑलरेडी लेक्चर घेतलेले, त्याच्यावर मी तुमचा सराव पेपर सुद्धा घेतलेला आहे. तुम्हाला वेळ द्यावा लागेल. मी संगणकाचं खूप सारं कव्हर केलंय, खूप सारं, म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तर नक्कीच दिले. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. माणसाप्रमाणे विचार करणारी पाचवी, दुसरी, तिसरी, पहिली. बघा, पहिला मुद्दा पहिली दुसरी तर तुम्ही पहिले कट करणार आहे. यावेळेस काही एवढं जास्त हे नव्हतं. थोडंसं माणसाप्रमाणे विचार करणं म्हणजे काय? ए I, A I म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्याची सुरुवात इथून होते पाचव्या पिढीपासून. अंकगणितासाठी वापरलं जाणारं पहिलं यंत्र कोणी तयार केलं? Charles Babbage, ENIAC, abacus, Pascal. अंकगणितासाठीचं पहिलं यंत्र. प्रश्न भारी सत्तावीस नंबरचा उत्तर तुम्ही देणार आहात. काय त्या यंत्राचं नाव? अबॅकस. यांनी तयार केलं, त्याला अबॅकसच म्हटलं गेलं.
पुढे कोणत्या पद्धतीमध्ये एक मुख्य वायर बसवून सर्व संगणक त्याला जोडले जातात? मग एक मुख्य वायर बसवले जाते आणि त्याला मग सगळे संगणक जोडले जात आहेत. त्याला सिंपल नेटवर्क म्हणणार, token ring token ring network म्हणणार, स्टार म्हणणार, बस म्हणणार. ते टोपोलॉजी आपण बघितलेलं ना वेगवेगळे संगणकाची जोडणी, यस शिकवलंय मी. त्याला काय म्हणतो आम्ही? बस नेटवर्क, एक मुख्य आणि मग त्याला इतर जोडले जात आहेत, बस नेटवर्क असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. पुढे ग्लुकोज व फ्रुक्टोज या शर्करेचं किण्वन करून काय तयार केलं जातं? थोडासा पोषण आहारासंदर्भातला प्रश्न आहे. ग्लुकोज आणि फ्रुक्टोज या शर्करांचं किण्वन करून काय तयार केलं जातं? Benzene, maltose, ethyl alcohol, galactose. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं काय? या ठिकाणी इथिल अल्कोहोलची निर्मिती होते आहे. स्वाधार ही योजना कोणामार्फत? ही महत्वाची योजना आहे. महिलांसंदर्भातल्या योजनेमधली स्वाधार ही योजना आपण यावर लेक्चर घेतलेलं आहे. राज्य शासन, केंद्र शासन पुरस्कृत, राज्यातल्या स्वयंसेवी संस्था, राज्य महिला आयोग, महिला बालविकास विभाग, स्वाधार. आता ही स्वाधार योजना काय आहे, तिचे निकष काय आहे, तिचं स्वरूप काय आहे, हेही तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे जर तुम्ही मुख्य सेविकेची परीक्षा देत असाल तर. केंद्र शासन पुरस्कृत योजना जरी असली तर राज्यातल्या स्वयंसेवी संस्था या ठिकाणी महत्वाचं काम करतात. स्वाधार ही ती योजना आहे. शेवटी आन्सर की दिली आहे. अंगणवाडी मुख्य सेविकेची आपण या ठिकाणी तयारी करतो आहे. चला, पहिलं काम तुमचं काय आहे? तुम्हाला जर वाटत असेल अरे या प्रश्नांची उत्तर मला जमत नाहीये, मला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जमली पाहिजेत, मी काय करावं, तर तुम्ही abhyas katta ॲपवर जावं, फुल बॅच घ्यावी किंवा तांत्रिक बॅच घ्यावी आणि त्या ठिकाणचे बेसिक लेक्चर सगळे बघायला सुरुवात करावी. आपोआप तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं येण्यास सुरुवात होईल, कारण याचं सगळं मी बेसिक लेक्चरमध्ये शिकवलेलं आहे. हे फक्त आता सराव पेपर आहे. ओके, थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.